H M Ghatmatha news.
पळशी येथील वटवृक्ष फाउंडेशनचे ब्लूमिंग किड्स या शाळेमध्ये पर्यावरण संवर्धन व जल प्रदूषण टाळण्यासाठी मातीपासून गणेश मूर्ती तयार करण्याचे प्रशिक्षण संपन्न. शनिवार दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी लायन्स क्लब खानापूरच्या वतीने पळशी येथील वटवृक्ष फाउंडेशनचे ब्लूमिंग किड्स या शाळेमध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन लायन्स क्लब खानापूरचे अध्यक्ष, रिजन चेअरमन, संस्थापक व संचालक यांनी केले. लायन्स क्लबचे सेक्रेटरी भगवान जाधव यांनी मातीपासून गणेश मूर्ती तयार करण्याचे प्रशिक्षण शंभर विद्यार्थ्यांना दिले. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर लायन्स क्लब खानापूरच्या वतीने सेवानिवृत्त धनंजय जोशी यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सर्व विद्यार्थ्यांना लायन्स क्लबचे विराज माने व रवींद्र टिंगरे यांनी खाऊ वाटप केला. यावेळी वटवृक्ष फाउंडेशनचे ब्लूमिंग किड्स या शाळेच्या संस्थापिका माननीय प्रतीक्षा पाटील यांनी लायन्स क्लबच्या सर्व पदाधिकारी यांचा सत्कार शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन केला. लायन्स क्लबचे संस्थापक डॉक्टर किरण नरदे यांनी विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्याबाबत आश्वासन दिले. सेवानिवृत्त माननीय धनंजय जोशी, जिल्हा मुद्रांक शुल्क अधिकारी, सेवानिवृत्त झाल्याबद्दल शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच माननीय राजाभाऊ शिंदे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थापिका सौ प्रतीक्षा तुषार पाटील, श्री तुषार पाटील, श्री अरविंद पाटील, माजी सरपंच उमेश जाधव, द्राक्ष बागायतदार संघचे अध्यक्ष रमेश जाधव हे उपस्थित होते. पळशी गावच्या सर्व विद्यार्थ्यांचे आई वडील, ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होत्या. लायन्स क्लबचे अध्यक्ष श्री कन्हैया स्वामी यांनी सर्व पालकांना व विद्यार्थ्यांना मातीपासून गणेश मूर्ती तयार करून त्याची गणेश चतुर्थीनिमित्त प्रतिष्ठापना करण्याबाबत आवाहन केले. पर्यावरणाचे संवर्धन करणे, जल प्रदूषण रोखणे व निर्माल्य पाण्यात विसर्जित होणार नाही याची दक्षता घेण्यासाठी मार्गदर्शन केले. लायन्स क्लबचे प्रकाश जोशी यांनी प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवलेल्या मूर्ती पूर्णपणे विरघळत नाहीत, जल प्रदूषण होते, ते रोखण्यासाठी खानापूर लायन्स क्लब दरवर्षी मातीचे गणपती तयार करा व पूजा करा याबाबत समाज प्रबोधन करतात, हे मार्गदर्शन केले. रिजन चेअरमन लायन्स क्लबचे अली अकबर पिरजादे यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे कौतुक केले व शाळेच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या.
लायन्स क्लबचे अजित दळवी यांनी खानापूर लायन्स क्लब हा समाजातील गरजू व्यक्तींसाठी वर्षभर विविध उपक्रम राबवत असतो, याबाबत मार्गदर्शन केले. आदरणीय राजाभाऊ शिंदे यांनी शाळेच्या व लायन्स क्लबच्या विविध उपक्रमाचे कौतुक केले. सत्कारमूर्ती धनंजय जोशी यांनी मी सेवानिवृत्त झालो असलो तरी या वटवृक्ष फाउंडेशनचे महाकाय वटवृक्ष यामध्ये रूपांतर करण्यासाठी सदैव प्रयत्न करण्याबाबत एका वटवृक्षाचे रोप लावून आश्वासन दिले. सूत्रसंचालन प्रतीक्षा पाटील व आभार रमेश जाधव यांनी मानले. यावेळी अमोल काटकर, असलमभाई, दिलीप इंगळे, सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते.
H M Ghatmatha news.